आज स्कूल सुटायच्या आधी एक तासच आधी मी वरदला घ्यायला गेले. तर सव्वा बारा वाजता मी वरदला स्कूलमधून घेतलं, कारण मला त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं. परत दुपारचं हॉस्पिटल बंद होतं म्हणून. आणि मग मी त्याला घेऊन निघाले होते हॉस्पिटलला. तर रात्रीपासून अचानक त्याला खूपच खोकला येत होता आणि त्याला कप पण झाला आहे असं वाटत होतं, म्हणून डॉक्टरांकडे नेलं, चेक केलं, डॉक्टरांनी औषधं दिली. मग घरी आलो आणि गुलाबाच्या झाडाला छान अशा कळ्या आणि फुलं होती म्हणून छान असं एक ट्रान्झॅक्शन तयार केलं. तर त्यानंतर ना संध्याकाळी वरदच्या फ्रेंडचा बड्डे होता, तिकडे गेलो आणि वरदची ती क्लासमध्ये आहे आणि ती आमच्या सोसायटीमध्ये पण राहते, म्हणून मग त्यांनी इन्व्हिटेशन दिलं होतं, म्हणून मग तिच्या बड्डेसाठी गेलो. आणि इथं बड्डेचा टायमिंग सात साडेसात सांगितला होता, पण बड्डे नऊ वाजता चालू झाला. आणि ही बा बड्डे गर्ल इथं त्याच्यासोबतच येऊन बसली होती आणि दोघांच्या काय गप्पा चालल्या होत्या काय माहिती. इकडे यांच्या गप्पा चालल्या होत्या आणि इकडं डीजेचं गाणं ऐकून याचा वेगळाच डान्स चालला होता. तर नंतर मग बड्डे गर्लला गिफ्ट दिलं वरदनी आणि त्यानंतर मग तिचा बड्डे सेलिब्रेट केला. तिच्या सगळ्या फ्रेंडसोबत तिचा फोटो पण काढला आणि बड्डे वगैरे सगळं सेलिब्रेट झाल्याच्यानंतर छान असं जेवण पण त्यांनी ठेवलेलं होतं. घरून जेवण नेलं होतं वरदला, पण तरी त्याला तिथलं खायचंच होतं थोडंसं, म्हणून अगदी थोडंसं त्याला मी चारलं. नंतर घरी आलो. Bye bye.